नक्की काय ट्रिगर झालं की नाही हाच आहे? kshitija, तुला जर मी सेम क्वेश्चन विचारला की वाय प्रथमेश, म्हणजे काय एक ट्रिगर होतं ना की नाही ठीक आहे हाच?
आम्ही प- पहिल्यांदा भेटलो ना तेव्हा पण असं जस्ट कॅज्युअली जसं आपण आत्ता बोलतोय, आपण पण पहिल्यांदा भेटलो पण असं नॉर्मली जसं आपण बोलतो तसंच बोललो.
हम्म. हम्म. हो हो हो
आणि अ, फोनवर, मेसेजेसवर किंवा जेव्हा जेव्हा मी भेटलो तो कुठेच मी काहीतरी सेलिब्रिटी आहे, मी खूप काहीतरी स्टार आहे असं काहीच नाही. नॉर्मल गप्पा मारणं आणि ती एक सिम्प्लिसिटी आहे ना ती खूप कमी लोकांमध्ये असते किंवा या स्टेजला आल्यानंतर ती टिकवून ठेवणं पण खूप महत्त्वाचं आहे.
फार इम्पॉर्टंट असतं.
सो ते आणि त्याच्यानंतर स्वभाव तर खूप छान आहे, केअरिंग आहे, बाकी सगळ्या गोष्टी होत्या. आणि आम्ही I think relationship start झाल्यानंतर अ, एक दीड वर्ष वगैरे झालं असेल. आणि हा किस्सा म्हणजे माझ्या खूप मित्रमैत्रिणींना माहीत आहे, मी परत तुला तुला म्हणून सांगेन.
हम्म.
सो हा टकाटकचा I think shoot करत होता आणि अ, दीड दोन महिने आम्ही भेटलोच नव्हतो.
हम्म.
बरं भेटलो नाही तर ठीक आहे, ॲटलिस्ट आपण व्हिडिओ कॉलवर बोलतो किंवा चॅट्स वगैरे. तर आमचा टाईम इतकं ऑन ऑफ होत होतं. जेव्हा मी झोपते तेव्हा ह्याचं शूट सुरू होतं आहे, मी ऑफिसला जाते तेव्हा हा झोपला आहे, काहीच असा कॉन्टॅक्ट. पण तरी पण आता ठीक आहे, आता सवय झाली दोघांचं स्केड्यूल, म्हणजे माझं अगदीच नाईन टू फाय आणि असं स्केड्यूलच नाही आहे असं.
हम्म.
सो एकदा असंच I think Saturday होता आणि संध्याकाळी मी दहा वगैरे रात्री वाजले असतील आणि आम्ही त्या दिवशी ठरवलं की आता काही करून व्हिडिओ कॉल करून पाच मिनटं तरी बोलूया.
ओके. हम्म.
सो ह्यानी व्हिडिओ कॉल केला, आम्ही बोलायला लागलो, अरे असं झालं तसं झालं. आणि पहिला प्रश्न हाच असतो की how was your day, माझं आणि त्याचं, आणि त्याच्यानंतर मग बाकी कन्व्हर्सेशन पुढे ओघात येतच.
हम्म. हम्म.
सो त्याच्या त्याच्यानंतर मग अ, हा जरा थोडासा डल वाटत होता बोलताना. सो मला वाटलं की काही झालं असेल आता, काही सेटवर होतं किंवा शूटमध्ये काही ना काहीतरी एनर्जी डाऊन होते.
हम्म.
आणि त्याच्यानंतर बोलता बोलता त्यांनी हेड डाऊन केलं. तर माझं असं झालं की तुला झोप आले, तू झोप आता, तसं पण आता रात्र झाले, तू झोप.
हम्म.
तर त्याच्यानंतर हा अचानक उठला आणि हा रडत होता. सो माझं असं झालं की काय झालंय नक्की, मी खूप पॅनिक झाले.
हम्म.
दोन मिनटं काही बोलत नव्हता.
हम्म.
आणि त्याच्यानंतर असं खूप क्यूटली बोलला की मला खूप तुझी आठवण येते, मी तुला खूप मिस करतोय.
अ, हं.
आणि ते असं झालं की कुठल्या तरी मुलाने अ, इतकं इमोशनली इन्वॉल्ड होणं.
हम्म.
आणि त्याच्यानंतर असं वाटलं की हां, आपला डिसिजन राईट आहे, कारण की तो दिवसभर शूट करून त्या सगळ्या गोष्टी सतत चालू आहेत आणि तरी तो मला मिस करतोय आणि त्याच्यासाठी तो रडतोय. सो ते मला असं झालं की स्ट्राईक झालं की अरे की हां, ह्याची ह्याची जेन्युअन इन्व्हॉल्वमेंट आहे.
हां. <chuckles>
सो तो एक पॉईंट होता. आणि त्यानंतर खूप प्रसंग होते बरेच अ, झाले, पण तो ती पहिली मोमेंट होती की तेव्हा असं झालं की करेक्ट आहे.
किती छान. मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.